आज आपण बनवणार आहोत मेथीचे लाडू. मेथीचे लाडू आपल्या शरीरासाठी खूपच गुणकारी असतात, त्यासोबतच बाळंतिणीला तर आवर्जून देतात. पण मेथीचे लाडू म्हणलं की सगळ्यांना प्रश्न पडतो तो कडवटपणाचा. पण मला 100% खात्री आहे की ह्या पद्धतीने जर तुम्ही मेथीचे लाडू केले तर तुम्हाला समजणार पण नाही की हे मेथीचे लाडू आहेत. हे मेथीचे लाडू करण्याची पद्धत एकदम साधी आहे आणि सोपी आहे. बरेच जण तुपामध्ये मेथी भिजवून ठेवतात की त्याचा कडवटपणा कमी व्हावा म्हणून, पण आपल्याला तुपामध्ये न भिजवता डायरेक्ट आपण दुधामध्ये रात्रभरच भिजवणार आहेत. आपल्याला जास्त दिवस पण भिजवावं लागणार नाही. तर आपण पाहूया कसे बनवायचे आहेत मेथीचे लाडू. मेथीचे लाडू करण्यासाठी मी इथे अर्धा किलो कणिक घेतलेली आहे आणि 150 ग्राम मेथीदाणा घेतलेला आहे. मेथीचे लाडू करण्यासाठी आपल्याला एक पूर्वतयारी करावी लागणार आहे. मेथ्या मिक्सरनी ग्राइंड करून घ्यायच्या आहेत. ग्राइंड करताना एकदम बारीक पावडर पण नाही बनवायची आणि एकदम जाड पण नाही बनवायची, रवाळ अशी मेथीदाण्याची पावडर तयार करून घ्यायची आहे. मेथी दाण्याची पावडर ग्राइंड करून झाल्यानंतर रात्रभर आपल्याला उकळत्या दुधामध्ये भिजत घालायची आहे. सुरुवातीला दूध उकळून घ्यायचं. उकळल्यानंतर कडक दूध ज्यावेळेस असते त्यावेळेस मेथीदाण्याची पावडर आणि दूध व्यवस्थित मिक्स करून रात्रभर आपल्याला तसंच ठेवायचं आहे. मिक्स करताना फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की कुठला पण पार्ट दूध न लागता राहायला नाही पाहिजे. जर तो भाग तसाच राहिला तर तो मेथीदाण्याची पावडर जी आहे ती कडसर लागते, त्यामुळे हे व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून ठेवायचं आहे. सकाळी मेथीदाण्याची पावडर आपल्याला प्लेटमध्ये पसरून ठेवायची आहे. मेथीदाण्याची पावडर दुधामध्ये व्यवस्थित भिजलेली आहे. मेथीदाण्याची पावडर 4 ते 5 तास प्लेटमध्ये मी पसरून ठेवलेली आहे. ह्यामुळं जो एक्स्ट्रा ओलसरपणा असतो मेथीदाण्यामधील तो कमी होतो आणि मेथीदाण्याची पावडर थोडीशी सुकल्या जाते. यानंतर आपण कणिक भाजून घ्यायची आहे. कणिक भाजण्यासाठी मी इथे एक पॅन घेतलेला आहे आणि हे पॅन तापलेलं आहे, तर ह्यामध्ये आपण तूप टाकून घेऊया. तूप टाकल्यानंतर ह्यामध्ये कणिक ॲड करून घेऊया. कणिक टाकल्यानंतर आपण ह्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. मेथीदाणा पावडरचे जर गोळे राहिले असेल तर कणिकमध्ये ते पण आपल्याला व्यवस्थित असे फोडून घ्यायचे आहेत. त्यामुळे जी मेथीदाण्याचा ओलसरपणा आहे तो पूर्ण कमी होतो आणि मेथीदाणा कणिकमध्ये भाजला जातो. कणिक भाजल्यानंतर गॅसचा फ्लेम बंद करायचा आहे आणि जी ओलसर मेथीदाण्याची पावडर आहे ती गरम कणकेमध्ये आपल्याला ॲड करून घ्यायची. कणिक इथे व्यवस्थित अशी खरपूस भाजून झालेली आहे, तर ह्यामध्ये मेथीदाण्याची जी पावडर आहे ती ॲड करून घेऊया आणि व्यवस्थित ह्याचे गोळे फोडून घेऊ.
तुम्ही पाहू शकता कणिकमध्ये छोटे छोटे बबल्स येत आहेत, म्हणजे जी ओलसर मेथी आहे ती कणिकमध्ये भाजल्या जात आहे. कणिक पूर्ण थंड होईपर्यंत आपल्याला 5 मिनिट व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. न हलवता जर कणिक तशीच ठेवली तर करपण्याची शक्यता असते. कणिक पूर्ण थंड होऊ द्यायची. कणिक थंड झाल्यानंतर बाकीचे सुके मेवे आपण ह्यामध्ये ॲड करून घेऊया. खारीक आणि खोबऱ्याची मी एकदम बारीक मिक्सरने ग्राइंड करून घेतलेला आहे. खारीक मी फोडून घेतलेली आहे आणि खोबऱ्याचे छोटे पीसेस केलेले आहेत. दोन्ही पण जिन्नस कडक उन्हामध्ये वाळत घातलेले आहेत. वाळत घातल्यामुळं जो त्यामधील ओलसरपणा आहे तो कमी होतो आणि ग्राइंड करताना व्यवस्थित अशी बारीक त्याची पावडर तयार होते. काजू आणि बदामची मी इथे एकदम बारीक पावडर तयार करून घेतलेली आहे, ती ह्यामध्ये ॲड करून घेते. 4 चमचे खसखस, डिंक मी मिक्सरनी बारीक ग्राइंड करून घेतलेली आहे, ती ह्यामध्ये ॲड करून घेते. अर्धा कप गोडंबी, सुंठ मिरे 1 टीस्पून पावडर, वेलची अर्धा टीस्पून, खिसमिस अर्धी वाटी, अर्धा किलो साखर मी मिक्सरने ग्राइंड करून घेतलेली आहे, ती ह्यामध्ये ॲड करते. जर तुम्हाला साखरेचं प्रमाण कमी वाटत असेल तर तुम्ही ह्यामध्ये साखर वाढवलं तरी पण चालेल. कणिक थंड झालेली आहे तर ही कणिक सुक्या मेव्यामध्ये ॲड करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यामध्ये आपल्याला ज्या प्रमाणामध्ये तूप लागेल त्या प्रमाणामध्ये तूप टाकून घेऊया. लाडू तयार करून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला लाडू तयार करून घ्यायचे आहेत. इथे माझे मेथीदाण्याचे लाडू करून तयार आहेत. थंडीच्या दिवसामध्ये या पद्धतीने मेथीचे लाडू तुम्ही जरूर करून पहा. तुम्हाला कसे वाटले आहेत ते मला कमेंट सेशनमध्ये जरूर कळवा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.